नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, अभ्यासाची सवय कशी लावावी. अनेक विद्यार्थी मनात ठरवतात, उद्यापासून नक्की अभ्यास सुरू करेन, पण तो उद्या कधीच येत नाही. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अभ्यासाची सवय लावण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय. एक, समस्या ओळखा. सगळ्यात आधी आपण हे समजून घ्यायला हवं की अभ्यास न करण्याचं कारण काय आहे. आपल्याला विषय कंटाळवाणा वाटतो की मोबाईल, टी व्ही, गेम्स आपलं लक्ष विचलित करतात. कारण ओळखल्याशिवाय उपाय मिळत नाही. म्हणून पहिलं पाऊल म्हणजे स्वतःशी प्रामाणिक व्हा आणि विचारा, मी अभ्यास का टाळतो? दोन, लहान सुरुवात करा. अभ्यासाची सवय लावायची असेल तर सुरुवात नेहमी लहान करा. थेट तीन चार तास बसण्याऐवजी दररोज तीस मिनिटांचा अभ्यास ठरवा. ते तीस मिनिट पूर्ण मन लावून करा. हळूहळू तो वेळ एक तास, मग दोन तास असा वाढवावा. अचानक मोठे बदल करणं कठीण असतं, पण छोट्या सवयी मोठा फरक घडवतात. तीन, ठराविक वेळ आणि जागा ठेवा. अभ्यासासाठी एक ठराविक वेळ आणि जागा निवडा. उदाहरणार्थ, दररोज सकाळी सहा ते सात हा अभ्यासाचा वेळ. त्या वेळेत mobile, T V, social media सर्व बंद ठेवा. अभ्यासासाठी एक शांत कोपरा तयार करा. मन त्या जागेशी आणि वेळेशी जुळायला लागलं की अभ्यास सवयीचा होतो. नंबर चार, लक्ष ठेवा आणि स्वतःला बक्षीस द्या. दररोज एक छोटं लक्ष ठेवा. आज हे दोन धडे पूर्ण करायचे आणि ते पूर्ण झाले की स्वतःला छोटं बक्षीस द्या. थोडा वेळ गेम खेळा, संगीत ऐका किंवा आवडता पदार्थ खा. हे रिवॉर्ड सिस्टीम तुमच्या मेंदूला प्रेरणा देते आणि सवय तयार करते. नंबर पाच, सातत्य ठेवा. सवय लावण्यासाठी सातत्य खूप महत्त्वाचं आहे. कधीकधी मन नसेल तरी थोडा वेळ अभ्यासासाठी बसा. Consistency is more important than motivation. दररोज थोडं केलं तरी दीर्घकाळात मोठं यश मिळतं. तर मित्रांनो, अभ्यासाची सवय लावायची असेल तर एक, कारण ओळखा. दोन, लहान सुरुवात करा. तीन, ठराविक वेळ ठेवा. चार, लक्ष ठेवा. पाच आणि सातत्य ठेवा. लक्षात ठेवा, यश अभ्यासातून नाही तर अभ्यासाची सवय लावणाऱ्या मनातून येतं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखीन शैक्षणिक प्रेरणादायी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.